shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती करणाऱ्या कंपनीने बोगस अनुभव दाखविला, याबाबत चौकशी करण्यात यावी अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी सहकार विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा यांच्याकडे केली आहे. लंके यांनी यावेळी देवरा यांच्याशी संवाद साधून भरतीबाबत संशय असल्यास सहकार विभागाने तत्काळ हस्तक्षेप करावा अशी मागणी केली आहे. सहकार आयुक्तालयाने वर्कवेल इन्फोटेक या कंपनीचा भरतीच्या पॅनलमध्ये समावेश केला आहे. ही कंपनी ahmednagar, सातारा व रत्नागिरी बँकेची भरती प्रक्रिया राबवत आहे. नॉयलन किंवा चायना मांजा हा जसा मनुष्य, प्राणी, पक्षी यांच्यासाठी घातक आहे तसा तो पर्यावरणासाठीही धोक्याचा आहे. त्यामुळे असा मांजा आम्ही कधी वापरणार नाही अशी शपथ घेत विद्यार्थ्यांनी नॉयलन चायना मांजाची होळी केली आहे. ahmednagar एज्युकेशन सोसायटीची नवीन मराठी शाळा विश्रामबागमधील विद्यार्थ्यांनी हा अभिनव उपक्रम राबविला आहे. मकर संक्रांतीचा सण जवळ आल्याने ठिकठिकाणी पतंग उडविण्यास सुरुवात झाली आहे. जसजशी संक्रांत जवळ येईल तसतसा पतंग उडविण्याचा ज्वर वाढताना दिसून येतोय. HMPV देशासह राज्यात 2 रुग्ण आढळून आल्याने राज्याच्या आरोग्य विभागाने मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. HMPV बाबत चिंतेचे कारण नाही, परंतु डॉक्टरांनी सतर्क राहावे अशा सूचना देण्यात आल्यानंतर जिल्हा आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली असून जिल्हा सामान्य रुग्णालयात 10 बेडचा आयसोलेशन वॉर्ड उभारण्यात आल्याची माहिती जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर मनोज घुले यांनी दिली आहे. सफाई कामगारांचे प्रलंबित प्रश्न तातडीने मार्गी लावण्याबरोबरच आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा, सुरक्षा साधने व कामकाजासाठी संयंत्राचा पुरवठा करण्याचे निर्देश राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर PP वावा यांनी दिले आहेत. सफाई कर्मचाऱ्यांच्या समस्यांबाबत येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सारीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, महापालिका आयुक्त यशवंत डांगे, जिल्हा सह आयुक्त प्रशांत खांडेकर यांच्यासह सफाई कामगार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
उच्च न्यायालयाने आदेश दिला असला तरी अहिल्यानगर महापालिका सामाजिक न्याय विभागाऐवजी नगर विकास विभागाच्या आदेशाची वारस हक्क नियुक्तीसाठी प्रतीक्षा आहे. याचा वाद काल गुरुवारी राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाच्या निदर्शनास आला. आयोगाच्या सल्लागारांनी सामाजिक न्याय विभागाचा आदेश मान्य करण्याच्या सूचना केल्या आहेत. मात्र महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी नगर विकास विभागाचा आदेश आवश्यक असल्याचं स्पष्ट केलंय. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर PP वावा व सल्लागार वीरेंद्रनाथ यांच्या उपस्थितीत काल जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील सफाई कर्मचाऱ्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे CEO Ashish Yerekar, Bhingar छावणी परिषदेचे मुख्य अधिकारी विक्रांत मोरे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, महापालिका आयुक्त यशवंत डांगे, प्रशासनाधिकारी प्रकाश खांडेकर आदी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.